नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण R R B N T P C दोन हजार पंचवीस रेल्वे भरतीचे पेपर सुरू झालेले आहेत. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण आज झालेला पेपर, या पेपरमधील सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान आणि चालू घडामोडीवरचे कोणकोणते प्रश्न आले होते ते आपल्याला आजच्या या सेशनमध्ये कव्हर करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दररोज आपण आपल्या या चॅनलवरती स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड व्हिडिओज अपलोड करत असतो. ओके, डेली क्लासेस आपल्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील आणि सोबतच आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्हाला जॉईन व्हायचं आहे, कारण त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट आपण त्या ठिकाणी टाकत असतो. त्याचे लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, बघू शकता. ओके, चला बघूया कश कशा पद्धतीने आपल्याला प्रश्न विचारले होते. पहिला प्रश्न बघा काय दिलेला आहे. प्रश्न असा आहे की भारतीय संविधानाचे हृदय, बघा महत्त्वाचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाचे हृदय आणि आत्मा यालाच आपण इंग्रजीमध्ये हर्ट अँड सॉल असे कोणत्या कलमाला, म्हणजे आर्टिकल म्हणणार आपण त्याला इंग्रजीमध्ये, डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी संबोधले आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, इम्पॉर्टंट आहे. बघा, संविधानाचे हृदय आणि आत्मा कोणत्या कलमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संबोधले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, कलम बत्तीस. ओके, लक्षात ठेवायचं आहे, इम्पॉर्टंट प्रश्न आपण या ठिकाणी स्पष्टीकरणासह बघत असतो. ओके, बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी कलम बत्तीसला भारतीय संविधानाचे हृदय आणि आत्मा असे संबोधले आहे, कारण हे कलम नागरिकांना त्यांच्या मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा अधिकार देते. ओके, इम्पॉर्टंट प्रश्न आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत आपल्याला बघायचा आहे. दोन नंबरचा प्रश्न, प्रश्न असा आहे, गोल्डन फायबर कोणत्या पिकाला ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, ताग. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. ताग या पिकाला सोनेरी रंगाच्या आणि मजबूत धाग्यामुळे गोल्डन फायबर असे म्हटले जाते. ओके, पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक तिसरा, भारतातील अमर जवान ज्योती कोठे स्थित आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय अ, इंडिया गेट. ओके, कुठे आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे दिल्ली येथे आहे. ठीक आहे, इंडिया गेट कुठे आहे? दिल्ली येथे आहे. आणि गेट वे ऑफ इंडिया कुठे? तर मुंबईला. ठीक आहे, त्यासाठी काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे आपल्याला की इंडिया गेट कुठे आहे? दिल्लीला. लक्षात ठेवा, गेट वे ऑफ इंडिया कुठे? तर मुंबईला आहे. ठीक आहे, कन्फ्यूज व्हायचा नाही. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे या ठिकाणी, अमर जवान ज्योती हे दिल्लीतील इंडिया गेटवर स्थित एक स्मारक आहे, जे भारतासाठी प्राण गमावलेल्या सैनिकांच्या स्मरणार्थ बांधले आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न असा आहे, मानवी शरीरात पाण्याचे प्रमाण साधारणतः किती टक्के असते? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, साठ टक्के. ओके, बेसिक क्वेश्चन येत आहे. ठीक आहे.
स्पष्टीकरणात बघा काय दिलेलं आहे. मानवी शरीराच्या वजनाच्या सुमारे साठ टक्के भाग पाण्याने बनलेला असतो. हे प्रमाण व्यक्तीच्या वय आणि इतर घटकांवर अवलंबून थोडे बदलू शकते. ओके, पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक पाचवा. प्रश्न प-, पाचवा बघण्याआधी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. दररोज मित्रांनो आपल्या या चॅनलवरती तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. ठीक आहे, त्याच्यानंतर टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करायचं आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, बघू शकता. ठीक आहे, डेली बेसिसवरती आपल्या या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळते, त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, तेव्हाच तुम्हाला येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन लगेचच मिळून जातील. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पाचवा बघा, नोबेल शांतता पुरस्कार कोणत्या शहरात प्रदान केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, ओस्लो. ओके, ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, नोबेल शांतता पुरस्कार कोणत्या शहरात प्रदान केला जातो? ओस्लो. I am P प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. आता स्पष्टीकरणामध्ये बघा, नोबेल शांतता पुरस्कार नॉर्वेची राजधानी ओस्लो येथे प्रदान केला जातो, तर इतर सर्व नोबेल पुरस्कार जसे की भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, साहित्य, औषधी आणि अर्थशास्त्र यांचे पुरस्कार मित्रांनो स्वीडनची राजधानी स्टॉकहोम येथे दिले जातात. बघा, I am P प्रश्न आहे आणि महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक सहावा काय आहे बघा, अन्न साखळीतील प्रथम स्तरावरील जीव कोणते असतात? बघा, अन्न साखळीतील आपण याला इंग्रजीमध्ये फूड चेन म्हणणार, प्रथम स्तरावरील जीव म्हणजेच प्रोड्युसर कोणते असतात? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तिसरा, उत्पादक वनस्पती. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघू शकता, अन्न साखळीमध्ये उत्पादक हे प्राथमिक स्तरावरील जीव असतात, जे सूर्यप्रकाशाचा वापर करून स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात, उदाहरणार्थ वनस्पती. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघायचा आपल्याला, प्रश्न क्रमांक सातवा काय दिलेला आहे बघा. प्रश्न क्रमांक सातवामध्ये बघा काय दिलेलं आहे, भारतातील कोणत्या राज्याला देवांचा निवास म्हणून ओळखले जाते? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, उत्तराखंड. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, उत्तराखंड राज्याला अनेक पवित्र स्थळे, मंदिरे आणि नैसर्गिक सौंदर्यामुळे देवभूमी असे म्हटले जाते. ओके, त्याच्यानंतर आठ नंबरचा प्रश्न I am P प्रश्न आहे, मिशन शक्ती ही योजना कोणत्या उद्देशाने सुरू करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय अ, महिला सुरक्षा आणि सक्षमीकरण. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. मिशन शक्ती ही तरी भारत सरकारची महिला सुरक्षा सक्षमीकरण आणि कल्याण यासाठी एक व्यव व्यापक योजना आहे. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, रॉयल बंगाल टायगर मह मुख्यत्वे कोणत्या राष्ट्रीय उद्यानात आढळतात?
काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर? पर्याय क, सुंदरबन्स राष्ट्रीय उद्यान. ओके, स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे बघा. सुंदरबन्स राष्ट्रीय उद्यान पश्चिम बंगाल हे जगातील सर्वात मोठे खारफुटीचे जंगल असून ते रा रॉयल बंगाल टायगरसाठी प्रसिद्ध आहे. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दहावा. बघा काय दिलेला आहे, ध्वनीचा वेग कशावर अवलंबून असतो? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ड, वरील सर्व. आता बघा, ध्वनीचा वेग कशावर अवलंबून असतो? तापमानावर अवलंबून असतो, त्याच्या दाबावर अवलंबून असतो आणि माध्यमाच्या घनतावर पण अवलंबून असतो. त्यासाठी आपल्या प्रश्नाचं उत्तर वरील सर्व असणार आहे. स्पष्टीकरणामध्ये बघू शकता, ध्वनीचा वेग माध्यमाचे तापमान, दाब आणि माध्यमाची घनता यासारख्या भौतिक गुणधर्मावर अवलंबून असतो. ओके, पुढचा प्रश्न बघूया. भारतातील सर्वात मोठी कृत्रिम तलाव, यालाच आपण आर्टिफिशियल लेक म्हणणार, कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय अ, गोविंद वल्लभ पतंग सागर. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये आपल्याला दिलेलं आहे, गोविंद वल्लभ पंत वल्लभ पंत सागर, ज्याला रिहंद धरण असे म्हणतात, हा उत्तर प्रदेशातील भारतातील सर्वात मोठा मानव कृ मानवनिर्मित म्हणजे कृत्रिम तलाव आहे. बघा याच्यामध्ये महत्त्वाचे पॉईंट आहे. आता बघा या ठिकाणी गोविंद वल्लभ पंत सागर, ज्याला रिहंद धरण, बघा त्यालाच रिहंद धरण असे म्हणतात, कुठे आहे तर उत्तर प्रदेश या राज्यात आहे आणि सर्वात मोठे मानवनिर्मित कृत्रिम तलाव आहे. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक बारावा, भारताची पहिली पंचवार्षिक योजना कोणत्या मॉडेलवर आधारित आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, हेरॉड डोमर मॉडेल. ठीक आहे, काय आहे? हेरॉड डोमेड मॉडेल आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचे पॉईंट आहे, भारताची पहिली पंचवार्षिक योजना एकोणीसशे एकावन्न ते एकोणीसशे छप्पन मध्ये हॅरोड डोमर मॉडेलवर आधारित होती, ज्याचा मुख्य भर कृषी विकास आणि आर्थिक स्थैर्यावर होता. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर तेरा नंबरचा प्रश्न, पॅरिस करार. बघा I am P प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. पॅरिस ॲग्रीमेंट कशाशी संबंधित आहे? बघा पॅरिस करार कशाशी संबंधित आहे तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय ब, हवामान बदल. ठीक आहे, याच्याशी संबंधित आहे. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, पॅरिस करार दोन हजार पंधरा हा हवामान बदलाचा एक सामना करण्यासाठी आणि जागतिक तापमान वाढ दोन डिग्री सेल्सिअसच्या खाली ठेवण्यासाठी उद्दिष्ट या ठिकाणी आंतरराष्ट्रीय करार केलेला आहे. बघा महत्त्वाचा आहे हा. त्याच्यानंतर चौदा नंबरचा प्रश्न, मानवी डोळ्यातील कोणत्या दोषासाठी बायफोकल भिंग वापरले जाते? बघा मानवी डोळ्यातील कोणत्या दोषांसाठी बायफोकल भिंग वापरले जाते तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, प्रेस्बायोपिया. वृद्धापकाळातील दूरदृष्टीसाठी हे भिंग वापरले जाते. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघू शकता काय दिलेलं आहे. प्रेस्बायोपिया हा वृद्धापकाळातील एक दृष्टीदोष आहे ज्यात जवळचे आणि दूरचे स्पष्ट दिसत नाही. यावर उपचार करण्यासाठी बायफोकल भिंग वापरले जाते. ठीक आहे, विज्ञानावरचा महत्त्वाचा प्रश्न होता. त्याच्यानंतर पंधरा नंबरचा प्रश्न, अस्पृश्यता निवारण भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमाशी संबंधित आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क कलम सतरा. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघू शकता काय दिलेलं आहे. भारतीय संविधानाचे कलम सतरा अस्पृश्यतेची प्रथा संपुष्ट संपुष्टात आणणे आणि कोणत्याही स्वरूपात तिचा सराव करण्यास मनाई करणे. ठीक आहे, त्याच्यानंतर सोळा नंबरचा प्रश्न महत्त्वाचा I am P प्रश्न आहे. भारतातील पहिली जनगणना कोणत्या वर्षी झाली? ओके, या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच व्हिडिओचे लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. मित्रांनो, दररोज आपण आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असतो. स्पर्धा परीक्षेशी रिलेटेडच कंटेंट आपल्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. ठीक आहे, आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे, त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय अ अठराशे बहात्तर. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघू शकता महत्त्वाचे पॉईंट आहे. भारतातील पहिली जनगणना अठराशे बहात्तरमध्ये ब्रिटिश व्हाईसरॉय लॉर्ड मेयो यांच्या काळात झाली. ओके, नियमित जनगणना अठराशे एक्क्याऐंशी पासून सुरू झाली. ओके, ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक सतरावा, सायनाइड चे रासायनिक सूत्र काय आहे? सायनाइडचं रासायनिक सूत्र काय आहे? तर पर्याय ब बघा के सी एन. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये आपले डाऊट क्लिअर होऊन जातील. सायनाइड हे सामान्यतः पोटॅशियम सायनाइड किंवा हायड्रोजन सायनाइड या स्वरूपात असते. आता बघा दिलेल्या पर्यायामध्ये के सी एन हा एक योग्य रासायनिक सूत्र आहे. म्हणजेच बघा आता याच्यामध्ये के सी एन, आता पोटॅशियम, पोटॅशियमचं काय आहे के आहे की नाही, सायनाइड सी एन. ठीक आहे, लक्षात ठेवायचं अशा पद्धतीने. त्याच्यानंतर अठरा नंबरचा प्रश्न, जगातील सर्वात मोठी नदी बेट माजुली कोणत्या नदीवर आहे? बघा I am P प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क ब्रह्मपुत्रा. ओके, बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, आसाममधील कोणत्या राज्यात आहे तर आसाममध्ये आहे. लक्षात ठेवा, ब्रह्मपुत्रा नदीवर असलेलं माजुली हे जगातील सर्वात मोठे नदी बेट आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर एकोणीस नंबरचा प्रश्न I am P प्रश्न आहे, ई कॉमर्सचा अर्थ काय आहे?
या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, इंटरनेटद्वारे वस्तू आणि सेवांची खरेदी विक्री करणे म्हणजेच ई कॉमर्स होय. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघा, ई कॉमर्स म्हणजे इलेक्ट्रिकल माध्यमाद्वारे विशेषतः इंटरनेटद्वारे वस्तू किंवा सेवांची खरेदी किंवा विक्री करणे म्हणजेच ई कॉमर्स होय. ओके, जसे आपण ऑनलाईन प्रोडक्ट बोलवतो. ठीक आहे, त्याच्यानंतर वीस नंबरचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे, पृथ्वीचा सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर पर्याय ब शुक्र असणार आहे. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघू शकता काय दिलेलं आहे, शुक्र म्हणजेच आपण त्याला वेनस म्हणतो, हा पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह आहे आणि त्याला सकाळचा तारा किंवा सायंकाळचा तारा असेही म्हणतात. बघा, I am P आहे आणि महत्त्वाचे पॉईंट आहे, शुक्रला सकाळचा तारा किंवा सायंकाळचा तारा असेही म्हणतात. एकवीस नंबरचा प्रश्न, भारतातील सर्वात लांब पूल बोगीबील ब्रिज कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब आसाम. ओके, लक्षात ठेवायचं आहे. बघा, याच्यामध्ये महत्त्वाचे पॉईंट आहे, बोगीबील ब्रिज हा ब्रह्मपुत्रा नदीवर आसाममध्ये स्थित एक दुहेरी रेल्वे आणि रस्ता पूल आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बावीस नंबरचा प्रश्न महत्त्वाचा आहे. बघा, भारतात रेल्वेची सुरुवात कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळात झाली? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय अ लॉर्ड डलहौसी. सोपा प्रश्न होता. बघा, स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, भारतात अठराशे त्रेपन्नमध्ये मुंबई ते ठाणे दरम्यान पहिली रेल्वे लॉर्ड डलहौसी यांच्या काळात सुरू झाली. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर तेवीस नंबरचा प्रश्न, पल्स पोलिओ लसीकरण कार्यक्रम भारतात कधी सुरू झाला? या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब एकोणीसशे पंच्याण्णव यावर्षी पल्स पोलिओ लसीकरण सुरू झाला. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचे पॉईंट आहे, पल्स पोलिओ लसीकरण कार्यक्रम भारतात एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सुरू झाला, ज्याचा उद्देश पोलिओचे समूळ उच्चारण करणे हा होता. ओके, त्याच्यानंतर चोवीस नंबरचा प्रश्न, मानव विकास निर्देशांक, I am P प्रश्न आहे, महत्त्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, मानव विकास निर्देशांक यालाच आपण इंग्रजीमध्ये ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स म्हणणार, शॉर्टमध्ये एच डी आय. कोणती संस्था प्रकाशित करते? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम यू एन डी पी. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, महत्त्वाचे पॉईंट असणार आहे, मानव विकास निर्देशांक एच डी आय हा संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम म्हणजेच युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम, यालाच आपण यू एन डी पी म्हणणार, द्वारे प्रकाशित केला जातो, जो आरोग्य, शिक्षण आणि राहणीमानाचे मोजमाप करते. ठीक आहे, आरोग्य, शिक्षण आणि राहणीमानाचे मोजमापन करते. ठीक आहे, आजच्या सेशनचा हा शेवटचा प्रश्न. प्रश्न असा आहे, आण्विक ऊर्जा यालाच आपण न्यूक्लिअर एनर्जी म्हणणार, कोणत्या प्रक्रियेद्वारे निर्माण होते? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, विखंडन, यालाच आपण फिजन म्हणतो. ओके, आण्विक ऊर्जा न्यूक्लिअर एनर्जी कोणत्याद्वारे निर्माण होते? तर फ्युजनद्वारे, विखंडनद्वारे निर्माण होते. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा, सध्या अणुऊर्जा प्रकल्पामध्ये युरेनियम किंवा प्लुटोनियमचा अणूंचा विखंडन म्हणजे फिजन प्रक्रियेद्वारे ऊर्जा निर्माण केली जाते. ओके, महत्त्वाचे प्रश्न होते. ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे आणि सोबतच तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावरती क्लिक करून टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये दररोज तुम्हाला स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट मिळत जाईल. आणि मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती तुम्हाला दररोज नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळत आहे, त्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला व्हिडिओचे लिंक मिळणार नाही. ठीक आहे, त्यासाठी आताच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.